नमस्कार मंडळी, आज आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्यानिमित्त गाठी तर लागतातच गुढीला बांधण्यासाठी. तर त्याच गाठी मी आज घरी बनवत आहे. एक वाटी साखर घेतली आणि त्यात थोडंसं पाणी टाकलं आणि त्याचा मस्त गोळी होतपर्यंत पाक तयार करून घेतला, म्हणजे त्याच्या गाठी तयार होतील. आणि गाठी बनवण्यासाठी मी आप्पेपात्रच यूज केलेलं आहे आणि मी ते चेक करत होते की गोळी तयार होते की नाही. त्यानंतर मी थोडासा दोन याच्यामध्ये कलरसुद्धा टाकला आणि कलरफुल अशी गाठी तयार केली मी, म्हणजे छानसुद्धा दिसेल गुढीला उभारताना. तर हा ऑर्गॅनिकच कलर होता, पण ठीक आहे, मी वापरला तो कलर. त्यानंतर गाठी तयार केल्या आणि थोड्या वेळासाठी आप्पेपात्रातच ठेवून दिल्या आणि नंतर काढून घेतल्या. तर चांगल्या अशा गाठी तयार झाल्या होत्या, तुम्ही बघूच शकता. तर त्यानंतर गाठी तयार झाल्यानंतर बाकीच्या गोष्टी तर खूप साऱ्या करायच्या होत्या. श्रीखंड मी आदल्या दिवशीच टांगून ठेवलं होतं, म्हणजे घरी श्रीखंड तयार करता येईल सुंदर असं. श्रीखंड तयार करण्यासाठी मी दही जे टांगून ठेवलं होतं तर त्यातलं पाणी सगळं निघून गेलं होतं. त्यानंतर मी त्याला आपल्या मराठीमध्ये चक्कासुद्धा बोलतात, तर तो चक्का काढून घेतला. माझी भराडीची आजी नेहमी बनवायची आमच्यासाठी आणि आम्हाला पाठवून द्यायची. तर त्यामध्ये मी पिठी साखर टाकली. त्यानंतर घरी मी वेलची पूड तयार केली होती, तर तीसुद्धा टाकून घेतली. तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी श्रीखंडला तर श्रीखंड खूप आवडतं त्यांना. ते नेहमी मला सांगतात की गुढीपाडव्याच्या दिवशी श्रीखंड हे झालंच पाहिजे. तर त्यासाठी मी श्रीखंड तयार केलं. त्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये केसरसुद्धा टाकलं. केसर टाकल्यानंतर मी व्यवस्थित असं फ्रीजमध्ये ठेवून दिलं. त्यानंतर आता मी बनवत आहे बटाट्याची आणि काळ्या चण्याची उसळ, म्हणजे आपल्या शाकभाजीसारखं बनवत आहे. आणि हा काळा मसाला मी ऑलरेडी तयार करून ठेवला होता. कांदं, खोबऱ्याचं वाटण आणि आलं, लसूण आणि धने, तर हे सगळं मी वाटून ठेवलं होतं. त्यानंतर सगळे मसाले टाकून घेतले आपले घरातले आणि थोडासा किचन किंगसुद्धा मसाला टाकला, त्याने टेस्ट छान येते. त्यानंतर कोथिंबीर टाकून मसाला तेल सुटेपर्यंत परतून घेतला आणि त्याच्यामध्ये मी बटाटे ॲड केले आणि उकडून घेतलेले हरभरेसुद्धा ॲड केले आणि ते एक 10 मिनटं शिजवून घेतले, म्हणजे बटाटे इथले लवकर शिजून जातात. तर बटाटे शिजवले आणि त्यानंतर मी लगेच गाजराचा हलवा बनवायला घेतला. तर गाजराचा हलवासुद्धा मी बनवणार होते जयसाठी आणि त्यानंतर सगळे गाजर किसून घेतले आणि सोप्या पद्धतीने मी आज गाजराचा हलवा बनवणार आहे. तर 4-5 गाजरं मी किसून घेतली आणि कुकरच्या भांड्यातच आता मी किसत आहे, कारण की कुकरच्या भांड्यातच मी त्याला थोडंसं तुपामध्ये परतून घेत आहे, कारण की तुपामध्येच मी त्याला एक शिट्टी लावून घेणार आहे म्हणजे कुकरमध्ये. आणि त्यानंतर एक शिट्टी झाल्यानंतर त्यानंतर साखर, वेलची पूड टाकून मग त्याचं दूध टाकून सगळं तयार करून घेणार. तर इथे एक शिट्टी झालेली आहे, इथे वरण भात रेडी झालेला आहे आणि आपली शाकभाजीसुद्धा रेडी झालेली आहे. त्यानंतर मी कुकर ओपन केला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दूध टाकलं, साखर टाकली हलवा बनवण्यासाठी. तर असा पटकन होऊन जातो, नाहीतर गाजर शिजण्यासाठी खूपच वेळ लागतो. तर दूध टाकलं आणि त्याच्यानंतर वेलची पूडसुद्धा त्याच्यामध्ये ॲड केली आणि ड्रायफ्रूट्स हे नंतर शेवटी मी ॲड केले. तर असा गाजराचा हलवा रेडी केला. तर मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तुम्हाला हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता मी रेडी झालेली आहे, सगळं आवरलं आहे, नैवेद्य रेडी केला आहे आणि आता थोड्या वेळातच आम्ही गुढी उभारू. आणि बाहेर थोडंसं पावसाचं वातावरण आहे, थोडंसं ढगाळ वातावरण झालेलं आहे, क्लाउडी वेदर आहेत. आणि मी रेडी झाले, आता जानकीसुद्धा रेडी झाली, आता जय आणि जयचे पप्पा रेडी होत आहेत. तर ते झाल्यानंतर आम्ही गुढी उभारून घेऊ. आणि श्रीकांतने आंब्याची पानं आणली होती इंडियन स्टोअरमधून, त्यांना आणायला $1ला 5 आंब्याची पानं भेटली. आणि मी गाठीसुद्धा घरीच बनवल्या आहे, ते सुद्धा दाखवते. तर असं पॅकेट भेटतं आणि याच्यामध्ये 5 असतात. आठचं याचं पण भेटतं, नागिनीची पानंसुद्धा भेटतात आणि हे $1ला भेटलं आम्हाला. तर आता मी एका दोऱ्यामध्ये ते एकत्र करून घेणार आहे आणि गाठीसुद्धा दाखवते. तर ह्या गाठी तयार झालेल्या आहेत. नारळसुद्धा आणला आहे आणि शेंडीचा नाही भेटला आम्हाला ह्यावेळेस, तर असाच भेटला. आणि हा ऑलमोस्ट $2.50 होता शॉपमध्ये, अल्दीमधून आणला आहे. तर चांगला भेटला, हा मोठा आहे खूप. तर गुढीसमोर फोडायला आम्हाला पाहिजेच होता. तर मग श्रीकांतला जो भेटला तो घेऊन आले ते. आणि ते कधी खराब पण नारळ निघतात, म्हणून मग व्यवस्थित त्याचा स्मेल बघून घेऊन इथे समोर त्याचं कसं असतं ते बघून घ्यावं लागतं. तर एकत्र आता मी आंब्याची पानं एकत्र करून घेतलेत आणि 5 होती बरोबर, तर अशी एकत्र करून घेतलेत गुढीला बांधण्यासाठी. ज्या जानकीला हवी आहेत, कशाला हवी आहेत बाळा? वाव, किती छान दिसतंय तू. पप्पांनी जेल लावली. ओके, जेल लावली पप्पांनी. चला आता आपल्याला गुढी उभारायची ना. 3 नैवेद्य सुद्धा रेडी करून झाले, गाजराचा हलवा, वरण भात, शाक भाजी. आणि मी काही तळलेलं नाही आहे, साधं सिम्पलच केलं ह्यावेळेस मी, कारण की पोरांमुळे बिलकुल पॉसिबल होत नाही आणि आम्हाला तळलेलं बिलकुल नको होतं ह्यावेळेस. तर म्हणून मी जेवढं पॉसिबल होतं तेवढंच केलेलं आहे. श्रीखंडसुद्धा आहे, श्रीखंडसुद्धा ठेवलेलं आहे. तर आता मी पूजा करून घेतो आणि नैवेद्य दाखवतो. हो, ती याला घ्यायचं.
Jay, you ready?
आम्ही गुढी उभारणार आहोत, तर श्रीकांत आता गुढी बांधून घेत आहे. पहिली साडी म्हणजे गुढीचं वस्त्र, तर मी श्रीकांतला साडी ऑलरेडी दिली होती. त्यानंतर आंब्याची पानं हे सुद्धा श्रीकांतने गुढीला बांधून घेतली आणि आपल्या ज्या घरी बनवलेल्या गाठी होत्या त्यासुद्धा श्रीकांतने बांधल्या.
आणि काय बनवलंय बघ, गुढी गाठी आहे बघ. वाव.
तर जयला पण खूप आकर्षण वाटत होतं या सगळ्या गोष्टी. तसं श्रीकांत त्याला जवळ घेऊन सांगत होते. त्यानंतर मी सुद्धा पूजा करून घेतली, खालीच पूजा करून घेतली आणि त्यानंतर मग श्रीकांतला सांगितलं की तुम्ही पण पूजा करून घ्या आणि त्यानंतरच वरती गुढी बांधा, म्हणजे सोपं जाईल पूजा करण्यासाठी. आणि त्यांनी नंतर नारळसुद्धा आणला होता गुढीला फोडण्यासाठी. तिकडे श्रीकांत गुढी उभारतील तिकडे वरती आणि नारळसुद्धा फोडतील मग त्याच्यानंतर, कारण की आता थोडंसं तिकडे हे त्याच्यामुळे आम्ही तिकडे जाणार नाही, इथूनच तिकडे श्रीकांत उभारतील है ना.
हो, म्हणजे ग्रास वेट नाही आहे, क्लीन आहे, पण सकाळी सकाळी ड्यू येऊन गेलेलं आहे, त्यामुळं थोडं ओलसर असेल. हा, तू लाव, तू लाव, तुला हे लाव. हे टाक. Wow, Jay, you're a good boy, you know that? Ready? Wow, आता हे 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 लुक.
पाया पड बाळा. हां, पाया पडा आणि बाप्पा करा. आरती करा, आरती करा, आरती करा. वाव.
वाव, चल आता पकड ताट. ये इकडं.
तर गुढी बांधून घेत आहे श्रीकांत आता, कारण की पूजा झाली जयला. तर श्रीकांतने शिकवलं कशी पूजा करायची, त्याला तर खूप भारी वाटत होतं आणि त्याने परत पूजा केली आणि श्रीकांतने मस्त अशी गुढी बांधली होती. आणि आपलं घर किती सुंदर दिसतं ना की जेव्हा गुढी आपल्या घरासमोर उभारली जाते. त्यानंतर श्रीकांतने जयला पण घेऊन गेले नारळ फोडण्यासाठी. तर दोघांनी मिळून नारळ फोडला तिथे आणि गुढीला नारळाचा तुकडे करून नैवेद्यसुद्धा दाखवला. आणि मी जे नैवेद्य केले होते ते सुद्धा एक तुळशीला, एक गुढीला आणि एक घरातल्या देवांना ते सुद्धा दाखवलं. तर असा एकदम छान असा आमचा गुढीपाडवा इथे अमेरिकेमध्ये साजरा झाला आणि आम्ही दरवर्षी असाच साजरा करण्याचा प्रयत्न करतो आणि नवीन नवीन पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करतो. तर हा आजचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगत जा.
हां, खाऊ देणार. आम्ही नुसतं रस्त्याला पळतोय. हा ना जय? जय, इकडे बघ. श्रीखंड मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड केले. मस्त श्रीखंड झालं होतं ह्यावेळेस आणि थोडंच केलं होतं. त्यानंतर आम्ही जेवणासाठी घेतलं. खूप उशीर झाला होता, 1 वाजले होते. तर चना बटाट्याची उसळ आणि त्यानंतर श्रीखंड, वरण भात, तर ह्या सगळ्या गोष्टी आमच्या जेवणाच्या ताटामध्ये होत्या. आणि मी चपातीच केली होती. मला पुऱ्या बिलकुल बनवायच्या नव्हत्या, कारण की खूप तेलकट खाणं आमचं ऑलरेडी झालं होतं, म्हणून मी पुरी काही बनवली नाही. श्रीकांतसुद्धा बोलले की आपल्याला चपातीच कर आणि गाजराचा हलवासुद्धा होता सोबतच जेवणासाठी. पूजा झाली, सगळं आवरलं आणि जेवणसुद्धा झालं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Bye bye.